लोकांना स्पर्श करून देऊ नका. पण नाथ बाबांना आपलं कधी ऐकलं नाही. पण शेवट खांद्यावर आपल्याच जायच्या पाळी आली का नाही? नाथ महाराज वरून म्हणले तटक्यावर, ए रामभाऊ मला खाली उतरा. रामभाऊ म्हणला, रावश्या कोण बोललं? रावश्या म्हणला, मायच्यान मी नाही भाऊ, मी बोललोच नाही. अहो घाम आला खांद्याकडे, आवाज कुठून आला? नाथ बाबा म्हणले मी बोललोय, खाली टेका. खाली टेकल्याच्या नंतर नाथाने सांगितलं तुमच्याच खांद्यावर जावा असा माझा नवस नाही, मी माझा पायी जाईल. नाथ बाबा तिथून उठून वापस आले. कुठं चालले होते? अंतयात्रा होती. अंतयात्रेमध्ये अशी खाली खांदकऱ्यांनी बोललेलं ऐकू जात असतं का मड्याला? पण नाथाने ऐकलं, नाथ बाबा वापस आले. हे आपल्याला जमन का? आ? नाही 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 नाथांनाच का जमलं? तर त्यांना वाटलं तर ते जातात आणि वाटलं की येतात. ही साधू संतांची ताकद आहे दादा. आणि काय केलं त्यांनी जीवनामध्ये? तर भगवंताच फक्त स्मरण केलं, दुसरं काहीच केलं नाही. आणि खरं सांगेल दादा, तुम्ही असेल मी असेल, आपण व्यवहार करतो, व्यवहार तर केलाच पाहिजे, प्रपंच केलाच पाहिजे. खरं सांगतो मी तुम्हाला, पैसा सध्या कमवलाच पाहिजे. पण हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना भगवंताचं विस्मरण झालं नाही पाहिजे. सतत भगवंताचं स्मरण झालं आपल्या मनामध्ये राहिलं पाहिजे. आणि जे सतत भगवंताचं स्मरण करतो ना त्याला देव साध्य होतो, आणि ज्याला देव साध्य होतो त्याला देवपद भेटतं. लक्ष द्या, माणसाच्या जन्माला आल्याच्या नंतर दुसऱ्याच्या उचापत्या करण्यापेक्षा शहाण्या माणसाचं काम आहे सज्जना. आता तुम्हाला समजा बाजार कुठला आहे, कळंबचा बाजारला जर तुम्ही बाजारच्या दिवशी गेला तर शहाण्या माणसाचं काय काम आहे? बाजारला ज्याच्यासाठी गेलं तेच आधी घ्यावा का पहिल्यांदा सरकार मान्य दुकानाकडे जावा? काय घ्यावं? सरकार मान्य दुकान माहिती तुम्हाला? ऐकून तरी असतालच ना. हे नाही करी मग तुम्ही माहिती मग कुणास ठाऊक. हा जाता येता बघितलेलं आहे, जाता येता. लक्ष द्या, सरकार मग पहिल्यांदाच जर त्या दुकानाला गेलं तर बाकीचा बाजार होईल का? नाही होणार. पहिल्यांदा शहाणा माणूस येतो, गेल्या गेल्या ज्याच्यासाठी गेला ते पहिल्यांदा खरेदी करणार, बरोबर? आणि पहिल्यांदा खरेदी जर केलं तर गेल्याला.